नमस्कार, आज आपण बघणार आहोत आषाढी एकादशी स्पेशल वरई किंवा भगरचे धिरडे. त्यासाठी एका वाटीमध्ये 1 कप भगर घातली आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घातलं आहे आणि 2 ते 3 वेळेस स्वच्छ ही भगर धुवून घेतली आहे, जेणेकरून त्याच्यातली जी धूळ माती आहे ती निघून जाईल. त्यानंतर या भगरमधलं सगळं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकलं आहे आणि त्यानंतर पुन्हा या भगरमध्ये स्वच्छ पाणी घातलं आहे आणि झाकण ठेवून 6 ते 7 तास ही भगर भिजायसाठी ठेवली आहे. 6 ते 7 तासानंतर जर बघितलं तर आपली जी भगर आहे ती व्यवस्थित अशी परफेक्ट भिजली आहे आणि त्यानंतर या जी भगर आहे याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते पुन्हा सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि एका मिक्सर ग्राइंडरच्या जारमध्ये सगळी भगर घालून घ्यायची आहे आणि तिला मस्त असं चिकन दळून घ्यायचं आहे. त्यानंतर एका मोठ्या वाटीमध्ये मी सगळी भगरची पेस्ट काढून घेतली आहे. त्यानंतर 10 ते 15 हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये छान दरदऱ्या पिसून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर या हिरव्या मिरचीचा ठेचा आहे तो वाटलेल्या भगरमध्ये घालायचा आहे. सोबतच मीठ, 2 चमचा शेंगदाण्याचा कुटही आपण घालणार आहोत. त्यानंतर याच्यात मी कोथिंबीर घालते आहे. तुम्ही जर कोथिंबीर खात नसाल उपवासाला तर तुम्ही स्किप करू शकतात, हे टोटली ऑप्शनल आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे आणि हळूहळू बॅटर मिक्स करायला सुरुवात केली आहे. पाण्याचा वापर आधी खूप कमी केल्यामुळे थोडंसं पीठ जे आपण मिक्स करतो आहे त्याला वेळ लागेल, पण छान ते हळूहळू सैल होऊन पाण्यात व्यवस्थित मिक्स होऊन त्याचं एक व्यवस्थित बॅटर तयार होईल. त्यानंतर हे बॅटर 10 ते 15 मिनिट मी रेस्टसाठी ठेवलं आहे. त्यानंतर तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप जाडही नाही खूप पातळही नाही. त्यानंतर तवा छान तापवून घेतला आहे, त्यावर थोडासा पाण्याचा शिपका मारला आहे आणि एका स्वच्छ सुती कापडाने तवा छान क्लीन करून घेतला आहे. त्यानंतर लगेचच आपलं जे भगरीचं पीठ आहे ते मस्त तव्यावर हलक्या हाताने पसरवून घेतलं आहे आणि छान 1 मिनिट होऊन दिला आहे. 1 मिनिटं झाल्यानंतर त्याच्यावर मी थोडंसं तेल घातलं आहे आणि त्यानंतर त्याला अजून 1 मिनिट होऊन दिलं आहे. त्याच्यानंतर ते व्यवस्थित शिजलं आहे. मग ते आपण दुसऱ्या साईडनेही पलटवून घेऊन छान दुसऱ्या साईडनेही शिजवून घेणार आहोत. छान दुसऱ्या साईडने हे धिरडं 2 मिनिटात अगदी होऊन जाईल. त्यानंतर मस्त प्लेटमध्ये हे सगळे धिरडे सर्व केले आहे आणि हळूहळू एक एक करून सगळे छान धिरडे बनवून घेतले आहे. आणि जे भगरचे किंवा वरईचे धिरडे आहे त्याच्यासोबत थंडगार दह्याची चव खूपच छान लागते. आणि हे वरईचे जे धिरडे आहे ते चवीला इतके अप्रतिम बनतात की तुम्ही एकदा बनवले तर परत परत नेहमी बनवाल. माझ्या घरी नवरात्रीला पण हे वरईचे धिरडे खूपदा बनतात आणि या धिरड्याची चव इतकी मस्त असते आणि जितके हे धिरडे झणझणीत बनवाल तितके यांची चव खूप छान लागते. तुम्ही एक आषाढी एकादशीला भगरचे धिरडे बनवतात का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.